दोन कोटी रुपयाच्या खंडणीसाठी मुलाचे अपहरण, पोलिसाकडून मुलाची सुखरूप सुटका. छत्रपती संभाजीनगरमधून अपहरण झाल्याच्या मुलांची सुखरूप सुटका झाली. जालन्यातील आरोपीचा पोलिसांनी केला होता पाठलाग. छत्रपती संभाजीनगर येथून अपहरण झालेल्या चैतन्य तुपे या मुलाची जालन्यातील ब्रह्मपुरी गावातून आज पाच फेब्रुवारी रोजी सुखरूप सुटका करण्यात आली. या प्रकरणातील दोन आरोपी जाफराबाद तालुक्यातील ब्रह्मपुरी येथील असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झालंय. हे आरोपीने मुलांना सिडको छत्रपती संभाजीनगर येथून पळवून घेऊन गेले होते. पळवणाऱ्यांचे लोकेशन चिखली दाभाडी परिसरात दाखवण्यात आले आणि त्यांच्याजवळ सोनेरी रंगाची बलेनो गाडी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या आधारे पोलिसांनी यावर लक्ष ठेवून सतर्कता दाखवली, त्यामुळे या मुलांना वाचवण्यात यश आले. ही घटना तब्बल दोन कोटी रुपयाच्या खंडणीसाठी घडवण्यात आली होती अशी माहिती समोर येत आहे. अपहरणकर्त्यांनी मुलांना सुरक्षित ठिकाणी ठेवण्यासाठी प्रयत्नही केले होते, तरीही पोलिसांनी त्यांचा पाठलाग सोडला नाही. याच दरम्यान अपहरणकर्त्याचा गाडीचा अपघात झालाय, तरीही पोलिसांनी तातडीने कारवाई करून चैतन्यला सुखरूप बाहेर काढले. या संपूर्ण प्रकरणामुळे छत्रपती संभाजीनगरसह जालना जिल्हाभरामध्ये खळबळ उडाली असून पोलिसांच्या तातडीच्या आणि अचूक कारवाईमुळे या मुलाची सुटका करण्यात पोलिसांना यश आले. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत असून आरोपीच्या अन्य साथीदारांचा शोध जे आहे ते पोलीस विभाग घेत आहे.
बोलू नका यार.
बर, स्टॉप कर.
आता नॉर्मल
स्लो करा. अ, एकदम मागं जाऊ द्या.
हे आता नॉर्मल चालू आहे.
हो, एकदम.
नॉर्मल स्पीड आणि नॉर्मल पुढे चालू आहे.
हां, बस, पॉज कर.
पॉज.
बलेनो.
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 Baleno grey colour.
नाही, ग्रेश नाही.
थोडं त्याला बॅक.
ब्ल्यू कलर.
ब्ल्यू कलर नाही.
Blue blue.
आता आता रेग्युलर जाऊ दे.
हा, तिकडून आला तो, तिकडून आला, तिकडून आला असेल.
एक मिनिट, एक मिनिट, एक
कॅमेरा इकडे बघा.
हा, बोला ना.
ये what आहे कॉर्नर कॅमेरा.
सत्तेचाळीस.